बदलापूरच्या सिग्नलवरती आपल्याला ही परिस्थिती जी आहे आता वारंवार बघायला मिळते आहे. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर हे जे दृश्य आहेत आपण वारंवार याच ठिकाणी बघतो आहे. बदलापूर, हे बघा, हा लहान मुलगा आहे, तो बघा मागे घ्या जरासं, तो बघा त्याच्या हाताने तो काय करतोय, तो त्याच्या हाताने घेऊन चाकू समजतोय हाताला आणि ते कापतो आहे. क्या काय पाहिजे? कशाची? तुम्ही रोज इथेच असतात का असं?
रोज रोज इथंच असतो.
का पण असं? याच्यामध्ये काय जोगवा मागतात की नेमकं काय मागतात तुम्ही?
देव घेऊन मागतो, देव घेऊन खडक लक्ष्मी आई घेऊन मागतो.
काय मागतात? लक्ष्मी मागतात असं. मग आता तुम्ही किती दिवस असंच मागणार आहात इथे?
ते किती दिवस आहे
बाळा बाळा खाली बस, पडून जाशील तू, खाली बस. माईक करा जरा. किती दिवस तुम्ही असंच मागणार आहात इथे?
असतो, कधी कधी एक दिवस असतो, कधी कधी आम्ही तिथं
तुम्ही राहायला कुठे आहात? किती मुलं आहेत तुम्हाला? काय करतात तुमचे घरचे, काय करतात?
ये चाबूक मारून.
पण मग तुम्ही असं लहान मुलांना घेऊन, मुलांना पण त्रास होतो ना किती, बघा ना छोट्या मुलांना पण त्रास होतो. तर हे बघा, हे बदलापूरच्या आपण सध्या आता मॅकडॉनल्ड्स या चौकामध्ये आहोत आणि या ठिकाणी जर आपण बघत असाल तर हे जे दृश्य आहे हे आपल्याला आधी जे आहेत नवी मुंबई असू द्या नाहीतर मुंबई असू द्या, या शहरांमध्ये चौका चौकांमध्ये जे सिग्नलवरती आपल्याला हे दृश्य बघायला मिळायचे. आता खूप खंत वाटते या गोष्टीची. अतिशय ज्या वयामध्ये या मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे त्या वयामध्ये हे मुलं जे आहे, हा मुलगा आपण आता बघितलं काळी हाताला घेऊन चाकू समजून जो आहे जशी नस आपण कापतो त्या टाईपचं जे आहे तो करत होता. थोडंसं साईडला घ्या बघा आता, म्हणजे हे जे मागणारे आहेत असेल त्यांची काही मजबुरी असेल, आपण ते म्हणत नाही, परंतु सिग्नलवरती जे आहेत आता अशा पद्धतीचा हा एक सिग्नल आहे इथे हे सुरू आहे. मला उतरू द्या. आता एका सिग्नलवरती हे आज एक जण थांबलेला आहे, उद्याच्या दिवशी या ठिकाणी येऊन 3 ते 4 जण थांबतील. या चिमुकल्याचा जीव बघू शकतात आपण, हार्डली तो दोन वर्षाचा असेल तो. आणि आपण एका साईडला जर बघत असाल तर इथे जरी येऊन जे आहेत आता खरंच काहीतरी या ठिकाणी केलं गेलं पाहिजे, कारण आम्हाला अनेक नागरिकांनी सांगितलं की हे फक्त एका दिवसापासून नसून या ठिकाणी गेल्या कित्येक हप्त्यांपासून हे दृश्य बघायला मिळतंय. सिग्नलवरती बघा, ते कार जवळ जाऊन जे आहेत ते बोलतात की जोगवा मागत आहेत की काय, मजबुरी असते प्रत्येकाची, परंतु हा जो चिमुकला आहे खरंच काहीतरी यांच्यासाठी केलं पाहिजे. वरतून ऊन देखील आहे आणि ती जी मुलगी आहे ती देखील तिचं शाळेत शिकण्याचं वय आहे आणि ती आता या ठिकाणी मागून खात आहेत ते, अशी परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. आज या ठिकाणी आपल्याला हे एक दृश्य बघायला मिळते, उद्याच्या दिवशी होऊ शकतं आपल्याला अजून या ठिकाणी जे आहे संपूर्ण जागा यांनीच जे आहे सिग्नलवरती ठिकठिकाणी बघायला मिळतील. यांची काय काय असेल ती जी आहे मदत केली गेली पाहिजे. आणि तुम्ही राहायला कुठे आहात? आपण तिकडे थांबूया. तुम्ही राहायला कुठे आहात? तुम्हाला राहायला घर नाहीये? रोज या ठिकाणी उभे राहतात. यांचं म्हणणं आहे की यांना राहायला घर नाही आहे आणि काहीच नाही. ही मुलगी जर आपण बघत असाल तर खरं तर बदलापूर शहर जे आहे, बदलापूर शहरामध्ये कशाची संख्या वाढली पाहिजे आणि कशाची नाही हे आता खरं तर आपण सगळ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. हे बघा, हे मॅकडॉनल्डचं सिग्नल आहे, मॅकडॉनल्डचं सिग्नल आहे आणि त्याच ठिकाणी जर आपण बघत असाल तर आपल्याला हे बघायला मिळतंय. हे घ्या,
उभं नाही.
उभा का घेतला ना मी? ह्या मुलीचं जे वय आहे ते खेळायचं वय आहे आणि आपण जर बघत असाल तर हे दृश्य जे आहेत
बोला बोला, राजकारण.
हे परप्रांतीय आहेत की कोण आहेत यांच्यावर जे आहेत खरंच बघितले गेलं पाहिजे आता. आणि काय असेल अशा लोकांची संख्या जी आहे बदलापूरमध्ये कमी व्हायला पाहिजे. यांना काय असेल ती मदत केली गेली पाहिजे. मात्र सिग्नलवरती उभे राहून अशा पद्धतीचं काही मागतायत त्या की आमची मदत करा, तर हे खरंच जे आहे कुठेतरी खूप लाजीरवाणी गोष्ट खरं तर या ठिकाणी वाटते आहे. एक छोटं चिमुकलं जे आहे त्यांच्या कड्यावर आहे, दुसरा बाळ जर आपण बघत असाल तर त्या ठिकाणी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये देखील सुद्धा परप्रांतीयांना हकला. पण हे मराठी बोलतायत, यांना विचारूया आपण. तुम्ही कुठून आलायत? राहायला कुठे आहात तुम्ही? टिटवाळा. मग टिटवाळ्यावरून तुम्ही इकडे कशाला आलात? पायी आलात, कसे आलात? ट्रेननी आलात? पण हे असं बरोबर नाहीये, तुम्ही कुठेतरी जाऊन काहीतरी करू शकतात ना. हे तिन्ही मुलं तुमचेच आहेत?
हे तेच आहे.
कोणाचे? कोण आहेत?
तिकडे पण आहे.
तिकडे पण आहेत. तू बोलता नाही येत? नाही येत बोलता तुला? तिला बोलता पण येत नाही. तुम्ही टिटवाळ्यावरून आलायत का?
ते मराठी बोलतायत. म्हणजे आता या ठिकाणी जो परप्रांतीय आणि याचा वाद आहे तो देखील जो आहे या ठिकाणी मिटतोय. प्रत्येक गोष्टीमध्ये परप्रांतीय आणि मराठ्यांचा जो वाद आहे आपण तो आणून या ठिकाणी घेत असतो, परंतु यांनी मराठीमध्ये बोलतायत, मग आता माहित नाही. ही जी चिमुकली आहे, ही जी मुलगी आहे, हिला बोलता येत नाही आणि तिला जे आहे या ठिकाणी जर आपण बघत असाल तर ती तिला ऐकू येतं की नाही ते माहित नाही, पण तिला आता ऐकू आलं. आता त्या ठिकाणी सुद्धा आहे, तिकडे सुद्धा जाऊया आपण, तिकडे पण आहेत ते. मग बदलापूरची परिस्थिती जी आहे, सिग्नल यंत्रणा लावली, मात्र ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या का वाढत चालल्या आहेत बदलापूर शहरामध्ये, हा मुद्दा का उपस्थित केला जात नाही, हा खरं तर खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. सिग्नलवरती गाड्या लागतात आणि त्याच वेळेस जे आहेत तिकडे सुद्धा आपण जर बघत असाल तर आता आपल्याला अशाच पद्धतीचं वातावरण बघायला मिळतंय. काही जण बोलतायत की हेच लोक चोऱ्या देखील करतात. बघा, चोरीचा प्रश्न असू द्या नाहीतर नाही, माहित नाही, परंतु या ठिकाणी जे आहेत हे जे दृश्य आहे खूप विचलित करते. अतिशय लहान मुलगी आहे, ती कुठे, त्यांचं म्हणणं आहे की ते टिटवाळ्यावरून इथे आले. मग जर मागणाऱ्यांची संख्या सिग्नलवरती दिवसेंदिवस वाढत चालली तर तो दिवस दूर नाही ज्या दिवशी या ठिकाणी सिग्नलवर थांबण्यासाठी सुद्धा लोकांना भीती वाटेल. ते बघा, आपण जर बघत असाल तर सिग्नलवरती 5 मिनिटं जरी गाडी थांबली तरी सुद्धा हे मागणारे जे आहेत लगेच तिथे जाऊन, त्यांची काही मजबुरी असू शकते, परंतु त्यांना मदत करून जे आहे या ठिकाणावरून दुसरीकडे नेलं पाहिजे. सिग्नलवरती भीक मागणाऱ्यांची संख्या असू द्या, जोगवा मागणाऱ्यांची संख्या असू द्या, ही जास्त प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि याच्यावरती आता खरंच जे आहे लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे. आणि लहान मुलांनी अशा कामं करणं ते सुद्धा बदलापूर शहरासाठी अतिशय लज्जास्पद बाब आहे. याच्यावरती सुरक्षा यंत्रणेने देखील लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच येऊ द्या. प्रत्येक ठिकाणी सिग्नल लागलं की हे मागणारे येऊन आता त्या ठिकाणी थांबतात, त्यामुळे कुठेतरी आपण जे दृश्य नवी मुंबई दादर साईडला बघत होतो, सिग्नलवरती भीक मागणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे, तीच संख्या बदलापूर शहरात देखील होते आहे का? आणि याला जर त्वरित आळा घातला गेला नाही तर या सिग्नलवरती मागणाऱ्यांची संख्या जास्त होणार आहे. हे बघा, यांच्या टोळ्याच्या टोळ्या इथे दिसत आहेत. हे बघा, आपण ज्या वेळेला दाखवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला हे निघून गेलेत, परंतु हे अतिशय भयान भयान पद्धतीचं दृश्य आहे बदलापूर शहरामध्ये. बदलापूर शहरातील हे दृश्य देखील लक्ष गेलं पाहिजे प्रत्येकाचं. तुमच्या याच्यावरती जे आहे नक्कीच प्रतिक्रिया देत चला. काय नील देशमुख बोलतायत की भिकारी स्पॉट असतो ह्या लोकांसाठी, तर सिग्नल लावतात कशाला? हे बघा, नाही, आपण कोणाला जर कोणाची रोजीरोटी असेल तर आपण त्याच्यावर आक्षेप अजिबात घेत नाहीये, परंतु बदलापूर शहरामध्ये जे आहे सध्या असं का होतंय, सिग्नल आपण का केलेले, कारण वाहतूक कोंडी निर्माण होऊ नये यासाठी. मात्र जर असं काही होत असेल तर यांची लवकरात लवकर जी आहे मदत केली गेली पाहिजे. तुम्हाला काही मदतीची अपेक्षा आहे का?
काय राय, आम्हाला कोण मदत करत, आम्हाला असं मागून खाणार, आम्हाला कोण मदत.
एकच मिनिट द्या मॅडम. तुम्ही कुठून आलात?
आम्ही टिटोला राहायला,
एक मिनिट, दोन्ही पण माईक. आपण नेमकी त्यांची काय मजबुरी आहे ते आपण त्यांना विचारूया, कारण एकतर्फा आपण कधीच बातमी लावत नाही. मॅडम कुठून आलात ताई, तुम्ही कुठून आलात?
टिटोला राहायला
मग टिटवाळ्यावरून तुम्ही इकडे या ठिकाणी का आलात?
मागते राय आम्ही, पोत्रच लोक आहे आम्ही, करायला लागतो
पण तुम्ही चांगले वाटतायत, म्हणजे धष्टपुष्ट आहात, चांगले आहात, मग तुम्ही काही काम करून पण तुम्ही हे करू शकतात.
करतोय आम्ही कामाला करतोय, मग गावाला करतोय, पोत्रच लोक आहे आम्ही, पोत्रच मग काम करतोय आम्ही.
पण तुम्ही जरी सकाळी भाजी विक्रीचा जरी तुम्ही व्यवसाय केला तरी तुम्ही तुमचं आणि कुटुंबाचं पोट भरू शकतात, मग तुम्ही असं का करत आहात?
आमच्या गावाला करतोय की ताई, आता संक्रांत टाइम आम्ही असं मागायला येतोय, आम्ही सीझन मध्ये मागायला येतो, नाही तर सीझन नसलं आम्ही संक्रांत जातोय कामाला, आम्ही कामाला
तुमची अशी काही प्रथा आहे का की मागून खाल्लं पाहिजे, असं काय नाही ना?
पोत्रच लोक आहे आम्ही, मागून का पहिल्यापासून पूर्वीपासून आमचं मागून खाणारच आहे असं.
म्हणजे तुमची ते व्यवसायच तुमचा तो आहे की मागून खाणार असं.
पोत्रच लोक आहे आम्ही, मागून खाणार.
पण बघा सिग्नल वरती तुम्ही इतके छोटे छोटे लहान लहान मुलं घेऊन फिरतात, म्हणजे त्यांना जर काही दुखापत झाली तर तुमचं पण नुकसान होणार नाही.
त्यांना आमची पोरं शाळेला जातात आता. अरे पहिल्याच नाही, आता पहिले लोक नाही जातात, आता आमचं पोरं शाळेत जातात शाळेत.
मग आता तुम्ही किती वेळ अजून इथे असंच थांबणार आहात?
नाही जाणार आता एक दोन वर्ष नाही घरी आता.
मग आता तुम्ही परत दुसऱ्या सिग्नलवर जाणार का? आता घरी जाणार का?
हा
एक विनंती राहील, असं काही करू नका. तुम्हाला काही मदत पाहिजे असेल तर तुम्ही खूप मोठे मोठे नेते मंडळी आहेत बदलापूरमध्ये, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन मदत मागा, पण तुम्ही असं सिग्नल वरती जे आहेत हे करू नका, कारण मुलांचं भवितव्याचा प्रश्न. हिला बोलता येत नाही. ही कोणाची मुलगी आहे?
माझी मुलगी बोलायचं नाही त्याला, त्याला बोलायला पण नाही.
तुमचीच मुलगी आहे. आता कुठे
ते सरकार दवाखाना दाखवले तर सरकार दवाखान्याला पण कोणी नाही घेतलं. आधार कार्ड ते आमच्याकडे कुठं आहे? आधार कार्ड आमच्याकडे काय आमचं घर? आम्ही शाळा नाही शिकले, काय नाही शिकले, आता आम्ही काय करायचं?
तुम्ही आता प्रत्येक ठिकठिकाणी जाऊन मागूनच खाणार का?
नाही आता इथे जातो आम्ही, जाऊन घरी जाणार असं. आता ठिकाण ठिकाण नाही मागत आम्ही, कुठं कुठं राहील.
तुम्ही सुरक्षित घरी जा, ठीक आहे? काही मदत लागली तर सांगा. ही परिस्थिती जर बघत असाल आपण तर त्यांचं म्हणणं आहे की ही मुलगी सुद्धा तिला बोलता देखील येत नाही आणि तिचा उपचार करण्या इतपत सुद्धा जे आहे त्यांच्याकडे पैसे देखील नाहीये, परंतु सिग्नलवरती अशा पद्धतीचं दृश्य आपल्याला बघायला मिळतंय. याच्यामध्ये मजबुरी देखील आपण बघत आहात की एकाचं जे आहे मजबुरी देखील आहे, मात्र पैसा नसल्या कारणामुळे जे ते बाहेर उतरलेत. आता नेमकं याला काय स्वरूप द्यायचं हे तुम्ही लोकांनी ठरवा आणि याच्यावरती काय प्रतिक्रिया असतील ते देखील नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.